नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बारावी सायन्स नंतर कोणते कोर्स आपण करू शकतो याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. बारावी सायन्स नंतर असे कुठले कोर्स आहेत की त्यासाठी आपण प्रवेश घेऊ शकतो. त्याआधी मित्रांनो, आपणा सर्वांना हे माहीत आहे की आता बारावीनंतर कुठल्याही कोर्सला डायरेक्ट ॲडमिशन होऊ शकत नाही. या कोर्सेसला प्रवेश घेण्यासाठी एंट्रान्स एक्झाम ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. मोजकेच काही असे कोर्स आहे त्यासाठी एंट्रान्स एक्झाम ही अनिवार्य नाही आहे. स्क्रीनवर पाहत असलेले काही कोर्स ते त्या एंट्रान्स एक्झामच्या वर्गीकरणानुसार मी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये M H T C E टीच्या अंडरमध्ये येणारे खालीलपैकी कोर्स कोणते ते पाहू पाहू शकतो आपण. यामध्ये सर्वप्रथम M H T C E टीमध्ये येणारा पहिला कोर्स आहे B E, bachelor of engineering. हा कोर्स मित्रांनो चार वर्षाचा आहे आणि ह्या कोर्सला प्रवेश घेण्यासाठी M H T C E T ही अनिवार्य आहे. पुढील कोर्स आहे मित्रांनो सेकंड नंबरचा B Tech, bachelor of technology. हा कोर्स देखील चार वर्षाचा आहे आणि या कोर्सला सुद्धा M H T C E टीच्या माध्यमातून आपल्याला प्रवेश घेता येऊ शकतो. पुढचा कोर्स आहे B Pharm, bachelor of pharmacy. ह्या कोर्सला सुद्धा M H T C E T ही अनिवार्य आहे आणि M H T C E टीच्या माध्यमातून आपण या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतो. मित्रांनो, हा कोर्स देखील चार वर्षाचा आहे. पुढील कोर्स आहे मित्रांनो बी एस सी ॲग्रिकल्चर. या कोर्सविषयी आपल्या सर्वांना माहिती आहे. हा कोर्स देखील चार वर्षाचा आहे आणि याला देखील C E T, M H T C E T ही अनिवार्य आहे. पुढील कोर्स आहे बी एस सी हॉर्टिकल्चर. त्याचा पुढचा कोर्स आहे बी एस सी फिशरी सायन्स आणि त्याचा पुढचा कोर्स आहे बी एस सी इन फॉरेस्ट्री. हे वरील यादीतील सर्व कोर्स मित्रांनो हे चार वर्षाकरिता आहे आणि ह्यांना आपल्याला प्रवेश घेण्यासाठी M H T C E T ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. एंट्रान्स एक्झाम कंपल्सरी आहे मित्रांनो. मित्रांनो, पुढील जी यादी आपल्यासमोर दिसत आहे सेकंड नंबरची, ती नीट या एक्झामच्या रिलेटेड आहे. नीट एक्झाम देणे या कोर्सेससाठी अनिवार्य आहे. या यादीमधला पहिला कोर्स आहे एम बी बी एस. आपणा सर्वांचा हा परिचयाचा विषय आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे.
हा कोर्स साडेपाच वर्षाकरिता आहे आणि याबद्दल आपणा सर्वांना जास्त काही सांगायची आवश्यकता नाही आहे. पुढील कोर्स आहे B A M S, Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery. हा कोर्स देखील साडेपाच वर्षाकरिता आहे आणि याला देखील नीट ही एक्झाम कंपल्सरी आहे. पुढील कोर्स आहे मित्रांनो, B H M S, Bachelor of Homeopathic Medicine and Surgery. हा कोर्स देखील साडेपाच वर्षाकरिता आहे आणि याला देखील नीट ही एक्झाम देणे अनिवार्य आहे. पुढील कोर्स आहे मित्रांनो, B U M S, Bachelor of Unani Medicine and Surgery. हा कोर्स देखील साडेपाच वर्षाचा आहे. त्याचा पुढील कोर्स आहे B N Y S, Bachelor of Naturopathy and Yogic Science. हा कोर्स देखील साडेपाच वर्षाकरता आहे व या कोर्सला देखील नीट एक्झाम ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. पुढील कोर्स आहे मित्रांनो, B S M S, Bachelor of Siddha Medicine and Surgery. त्याचा पुढचा कोर्स आहे B V S C, Bachelor of Veterinary Science. पशुवैद्यकीय डॉक्टर होण्यास होण्याकरता हा कोर्स आहे. या कोर्ससाठी नीट एक्झाम देणे हे अनिवार्य आहे किंवा या नीट एक्झामच्या माध्यमातून आपण या कोर्सला प्रवेश घेऊ शकतो. पुढील कोर्स आहे मित्रांनो, B D S, Bachelor of Dental Surgery. या कोर्सविषयी देखील आपल्याला सर्वांना माहिती आहे. हा कोर्स देखील पाच वर्षांकरता आहे. पुढील कोर्स आहे B O T, Bachelor of Occupational Therapy. मित्रांनो, हा कोर्स साडेचार वर्षांकरता आहे आणि या कोर्सला प्रवेश घेण्यासाठी देखील आपल्याला नीट ही एक्झाम देणे अनिवार्य आहे. पुढील कोर्स आहे मित्रांनो, B P T, Bachelor of Physiotherapy. हा कोर्स देखील साडेचार वर्षांकरता आहे आणि याला देखील नीट ही एक्झाम कंपल्सरी आहे. पुढील कोर्स आहे B S C nursing. B S C नर्सिंगसाठी देखील नीट ही एक्झाम कंपल्सरी आहे आणि या विषयाची माहिती देखील आपणा सर्वांना आहे.
पुढील कोर्स आहे B M L T, Bachelor of Medical Laboratory Technology. हा कोर्स देखील मित्रांनो तीन वर्षाकरिता आहे. याला देखील नीट ही एक्झाम देणे अनिवार्य आहे. पुढील कोर्स आहे D H M S, Diploma in Homeopathic Medicine and Surgery. हा कोर्स देखील साडेचार वर्षांकरता आहे. चार वर्षाचा हा कोर्स आहे व सहा महिने ही इंटर्नशिप असा हा साडेचार वर्षांचा कोर्स आहे. या कोर्सला देखील मित्रांनो नीट ही एक्झाम कंपल्सरी आहे. नीटच्या माध्यमातून आपण या कोर्सला प्रवेश घेऊ शकतो. पुढील कोर्स आहे मित्रांनो D Pharma, Diploma in Pharma. हा कोर्स देखील दोन वर्षाकरता आहे. पुढील कोर्स आहे मित्रांनो बी आर्किटेक्ट. याला देखील आपण प्रवेश घेऊ शकतो. हा कोर्स पाच वर्षांचा आहे आणि आपला सर्वांचा परिचयाचा असा हा कोर्स आहे. आर्किटेक्ट आपल्याला जर बनायचं असेल तर आपण बी आर्किटेक्ट या कोर्सला प्रवेश घेऊ शकता. पुढील कोर्स देखील मित्रांनो आपल्या परिचयाचा आहे, एन डी ए. या कोर्सला देखील आपल्याला प्रवेश करता येऊ शकतो. हा कोर्स तीन वर्षाचा असतो. या कोर्समध्ये नेव्ही, एअरफोर्स, आर्मी इत्यादी या कोर्सला आपण ॲडमिशन घेऊ शकतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे, या कोर्सेस केल्यानंतर आपल्याला भरमसाठ पगार अशा या कोर्सेसच्या माध्यमातून किंवा या जॉबच्या माध्यमातून आपल्याला हा मिळत असतो. पुढील कोर्स आहे बी एस सी. या कोर्ससाठी कुठल्याही एंट्रन्स एक्झामची आवश्यकता नाही, हे देखील आपल्याला माहिती आहे. पुढील कोर्स आहे जी एन एम आणि ए एन एम. हे दोघंही नर्सिंग कोर्स आहे. जी एन एम हे तीन वर्षाकरता कोर्स आहे. याला सायन्स असणे हा अनिवार्य आहे. तसेच ए एन एम हा कोर्स आर्टच्या मुली देखील याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकतात व कॉमर्सच्या मुली देखील याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकतात. हा कोर्स दोन वर्षाकरता आहे. पुढील कोर्स आहे B H M, Bachelor of Hotel Management. हा कोर्स मित्रांनो चार वर्षाकरता असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्या ठिकाणी हॉटेल मॅनेजमेंटचे कॉलेज आहे त्या ठिकाणी जाऊन देखील आपण या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतो. पुढील कोर्स आहे मित्रांनो B B A, Bachelor of Business Administration. हा कोर्स मुख्यतः कॉमर्सच्या मुलींसाठी आहे आणि कॉमर्सच्या मुलींसाठी बेस्ट ऑप्शन आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो, या व्हिडिओत आपण बारावी सायन्स नंतर कोणते कोर्स करावे आणि कोणत्या कोर्समध्ये कॅरियर घडवावं यासाठी आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.